नमस्कार. अठ्ठावीस फेब्रुवारी शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर, एकतीस हजार कोटी रुपये. काय आहे बातमी सविस्तर बघणार आहोत व वेगवेगळ्या शेतीविषयक बातम्या सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नांदेडला पीक विमा परताव्याची प्रतीक्षा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती पंचवीस टक्के अग्रिम नमुना सर्वे अंतर्गत विमा परतावा. खानदेशात मोठा काबुली हरभऱ्याची जोरदार आवक, दर नऊ हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. अमेरिकेतील शेतकरी कापसाची लागवड कमी करणार, उत्पादन खर्चही निघाला नाही. वाशिमच्या शेतकऱ्यांची मागणी, सोयाबीनला आठ हजाराचा हमीभाव. उन्हाळ्यात ज्वारी मागणीत होते वाढ, दर चार हजाराचा टप्पा ओलांडण्याची शक्यता. नांदेडला सकाळी थंडी तर दुपारी उन्हाचे चटके. उन्हाच्या तीव्रतेमुळे पिकांची तहान वाढली. वाशिमच्या शेतकऱ्यांची मागणी, सोयाबीनला आठ हजाराचा हमीभाव हवा. अकोल्यात तापमान वाढ पिकांच्या मुळावर. संयुक्त किसान मोर्चाच्या शेतकरी नेत्यांमध्ये बैठक, एकजुटीवर होणार निर्णय. शेतकरी प्रश्नी रस्त्यावरची लढाई लढणार रविकांत तुपकर. खानदेशात कापूस वेचणीला मजूर मिळेनात, कापसाचा उत्पादन खर्चही निघणे अवघड. शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी सरकार कटिबद्ध, केंद्रीय मंत्री रामदास आठवले. कृषी विज्ञान केंद्र सोलापूर येथे किसान समारंभ. शेतकरी कर्जमाफी अर्थसंकल्पात जाहीर होण्याची अपेक्षा, शेतकऱ्यांवर एकतीस हजार कोटीचा बोजा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.